काळ होता जेव्हा आपल्या मनात शांतता राहायची नाहीशी झाली होती. प्रत्येक माणूस धावत होता, कुणी पैशामागे, कुणी यशामागे, कुणी नात्यांच्या ओझामागे. पण त्या धावण्यात एक गोष्ट हरवली होती, शांती. अशाच काळात एका छोट्या गावात एक तरुणी राहायची. तिचं नाव होतं मीरा. ती शहरात शिकलेली, बुद्धिमान, पण मनानं अस्वस्थ होती. जगाच्या नजरेत सगळं होतं तिच्याकडे, चांगली नोकरी, घर, कार, पैसा. पण जे नव्हतं ते म्हणजे मनशांती. तिचं आयुष्य रोजचं एकसारखं. सकाळी उठायचं, कामावर जायचं, लोकांचं ऐकायचं, हसून सगळं सांभाळायचं आणि रात्री एकटी पडली की डोळ्यातून अश्रू यायचे. का ते तिलाही ठाऊक नव्हतं. एका दिवशी ती थकून गेली. संपूर्ण दिवस फोन, मीटिंग्स, दबाव, अपेक्षा हे सगळं सहन करून ती घरी आली आणि आरशासमोर उभी राहिली. स्वतःकडे पाहिलं आणि म्हणली, ही मी आहे का खरंच? हसणं बनावट, शांतता हरवलेली, मी कोण आहे? तेव्हा तिच्या नजरेला एक फोटो दिसला, तिच्या आजीचं. आजी नेहमी म्हणायची, मीरू, जेव्हा मन गोंधळत ना तेव्हा जगाला नाही, स्वतःच्या अंतरात्माला विचार. तेच शब्द तिच्या मनात गुंजले. ती दुसऱ्या दिवशी सुट्टी घेतली आणि एकटीच निघाली. शहरातून बाहेर डोंगरांच्या दिशेने. तिला हवा होता एकांत. ती एका छोट्याशा आश्रमात पोहोचली. गावकऱ्यांनी सांगितलं, इथे स्वामी समर्थांचे एक जुने मंदिर आहे, लोक इथे ध्यान करायला येतात. मीरा थोडीशी गोंधळली, पण आत गेली. मंदिर साधं होतं. भिंतींवर फक्त एक ओवी लिहिलेली होती, जो तुका म्हणे Swami Samarth अंतरी बसला देव. ती ओवी तिला समजली नाही, पण काहीतरी हलकं वाटलं. ती तिथंच बसली. त्या शांततेत तिला पहिल्यांदा वाटलं, इथे कुणी काही सांगत नाही, कुणी विचारत नाही, फक्त शांतता आहे. रात्र झाली. आश्रमात एक वृद्ध बाबा होते. त्यांनी विचारलं, बाळा, तू इथे का आली आहेस? ती म्हणाली, मन गोंधळलं आहे बाबा, सगळं आहे पण काहीच वाटत नाही. बाबा हसले आणि म्हणाले, Swami Samarth म्हणतात, जेवढं बाहेर शोधशील तेवढं मन रिकामं होतं, जेवढं आत वळशील तेवढं भरभरून मिळेल. ती विचारात पडली, म्हणजे मला काहीतरी सोडावं लागेल का? बाबा म्हणाले, सोडायचं काही नाही, पण धरलेलं सैल करायचंय. स्वामी सांगतात, आधी स्वतःला जाणं, बाकी सगळं नंतर येतं. त्या रात्री ती मंदिरात बसली होती. बाहेर पाऊस सुरू झाला, थेंब थेंब आवाज करत होते आणि त्या आवाजात तिला तिचा श्वास ऐकू येतो लागला. पहिल्यांदा तिला वाटलं, मी अजून जिवंत आहे. तिने डोळे मिटले आणि म्हणाली, स्वामी, जर खरंच तू आहेस तर मला माझं खरं रूप दाखव. त्या क्षणी काहीच झालं नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला काहीतरी वेगळं जाणवलं. सूर्य थोडा अधिक तेजस्वी, झाडं थोडी अधिक हिरवी आणि तिचं मन थोडा अधिक शांत. ती आश्रमातच राहू लागली.
ती रोज स्वच्छता करायची, पाणी भरायची, बाबा लोकांना जेवण द्यायची. कुणी काही सांगत नव्हता, पण आतून ती बदलत होती. एका दिवशी एक गावकरी आला. त्याने तक्रार केली, बाबा, माझा शेत बर्बाद झालाय, सगळं संपलंय. बाबा हसले आणि म्हणाले, शेत मातीचं असतं, पण बियाणं मनाचं असतं. जर मनात आशा पेरलीस तर मातीही पुन्हा फुलेल. मीराने हे ऐकलं आणि मनात विचार केला, मीही तर असंच केलं होतं, माझं मनच ओसाड झाला होतं. त्या दिवसानंतर ती जेव्हा ध्यान बसायची तेव्हा मनात एकच प्रश्न विचारायची, आज मी माझ्या मनात काय पेरत आहे? काही आठवड्यांनी तिला शहरात परत जायचं ठरवलं, पण यावेळी ती पूर्वीसारखी नव्हती. ती ऑफिसला गेली, पण आता ती लोकांवर रागावत नव्हती. ती हसून बोलायची, समजून घ्यायची. एका सहकार्याने विचारलं, मीरा, तू एवढी बदललीस कशी? ती म्हणाली, मी शिकले की नियंत्रण म्हणजे इतरांवर नाही, स्वतःवर ठेवायचं असतं. काही दिवसांनी कंपनीत संकट आलं. मोठा प्रोजेक्ट फसलेलं. सगळे घाबरलेले. कोणी कोणावर दोष टाकते, कोणी पळ काढतोय. मीरा मात्र शांतपणे म्हणाली, आपण सगळं पुन्हा करू शकतो, पण आधी एकमेकांवर विश्वास ठेवू. लोकांना तिचा आत्मविश्वास जाणवला. तीच ती स्त्री होती जी आधी रडायची, पण आता सगळ्यांना धीर देत होती. तिने सगळ्यांना कामात गुंतवलं, नवीन योजना केली आणि अखेर प्रोजेक्ट यशस्वी झाला. एका दिवशी ती ऑफिसच्या टेरेसवर उभी होती. आकाशात सूर्य मावळत होता. ती म्हणाली, Swami Samarth म्हणतात ना, अडचणी येतात, पण त्या तुला मोडण्यासाठी नाही, तयार करण्यासाठी येतात. आता कळतंय त्यांचा अर्थ काय होता. ती हसली आणि तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा खरी शांतता दिसली. कथा इथे संपत नाही, कारण काही महिन्यांनी मीराला एक पत्र आलं आश्रमातून. बाबा गेल्याची बातमी होती. ती पुन्हा गावाकडे गेली. मंदिरात बसली. तेच ठिकाण, तीच शांतता, पण बाबा नव्हते. तिला भिंतीवर एक कागद दिसला. त्यावर लिहिलं होतं, बाळा, Swami Samarth नेहमी सांगतात, जो देवाला शोधतो त्याला शेवटी स्वतःच देव सापडतो. तू आता शोधू नकोस, कारण तू सापडली आहेस. ती रडली, पण ते अश्रू दुःखाचे नव्हते, ते होते समाधानाचे. त्या दिवसानंतर ती शहरात परत गेली नाही. तिने गावात एक लहान ध्यान केंद्र सुरू केलं. लोक येऊ लागली आपल्या मनाच्या गाठी सोडवायला. मीरा त्यांना काही शिकवत नसे, ती फक्त ऐकायची. एखादा रडायचा, एखादी स्त्री आपल्या आयुष्याचं ओझं सांगायची आणि मीरा शांतपणे म्हणायची, Swami Samarth म्हणतात, जगात कुणाचं ओझं हलकं करता आलं तर तेच खरं साधन. हळूहळू ती केंद्र प्रसिद्ध झालं. लोकं म्हणू लागली, मीरात काहीतरी दिव्य आहे. पण ती नेहमी म्हणायची, माझ्यात नाही, तुमच्यात आहे. मी फक्त आरसा आहे.
वर्षे गेली. एका दिवशी एक लहान मुलगी तिच्याकडे आली आणि विचारलं, ताई, Swami Samarth कोण? मीरा थोडं हसली आणि म्हणाली, Swami Samarth म्हणजे तो विचार जो तुला अंधारात प्रकाश दाखवतो. मुलगी म्हणाली, मग मला पण तो विचार शिकायचा आहे. ती म्हणाली, शिक, पण लक्षात ठेव, स्वामींना फक्त नावानं नव्हे, मनानं ओळखायचं असतं. त्या रात्री मीरा मंदिरात बसली होती. वारा हळूवार वाहत होता. तिने डोळे मिटले आणि म्हणाली, बाबा, आता मला काही विचारायचं नाही. मी शोधायचं थांबवलंय, कारण मला सापडलं आहे, मी स्वतः. आणि त्या क्षणी मंदिरातला दीपक जरा अधिक तेजाने पेटलं. पावसाळ्याची रात्र होती. मंदिराच्या मागच्या झाडांवरून थेंब हळूहळू गळत होते. मीरा शांत बसली होती, पण तिच्या मन प्रखरतेने काम करत होता. गावात आता तिच्या नाव प्रसिद्ध झालं होतं. लोक म्हणायची, ती बोलत नाही, पण तिच्या शब्दातच उपचार आहे. ज्यांना आयुष्यात दिशा दिसत नव्हती ते मीराकडे येत. कोणी दुःख घेऊन, कोणी अपेक्षा घेऊन, तर कोणी फक्त थकलेलं मन घेऊन. ती कोणालाही उपदेश देत नसे, फक्त एकच सांगायची, Swami Samarth सांगतात, ज्याचं मन स्थिर आहे त्याचं जग बदलतं. मन शांत ठेवलं की उपाय आपोआप दिसतो. एकदा तिच्याकडे एक माणूस आला, नाव दत्तू. तो एक व्यापारी होता, पण शेवटच्या काही वर्षांत त्याचं सगळं बिघडलं होतं. व्यवसाय तोटा, कर्ज आणि त्यातून निर्माण झालेलं नैराश्य. त्याने रडत रडत सांगितलं, मीराताई, माझं सगळं संपल. बायको गेली, घर विकावं लागलं, देवावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही. मीरा शांतपणे ऐकत राहिली. थोड्या वेळाने ती म्हणाली, दत्तूभाऊ, तू म्हणतो सगळं संपल, पण तू अजून इथे आहेस ना? तू श्वास घेतोयस, बोलतोयस, मग अजूनही काहीतरी आहे. तो रागाने म्हणाला, ताई, तुम्ही समजत नाही, माझं आयुष्य संपलंय. मीरा हळू आवाजात म्हणाली, Swami Samarth म्हणाले, जे संपतन ते तात्पुरतं नसतं, जे टिकतन ते आत्मा असतो. तू जरा स्वतःकडे पाहिलंस का अलीकडे? कधी आरशात पाहून विचारलं, मी अजून कोण आहे? दत्तू काही बोलला नाही. ती म्हणाली, तू उद्या सकाळी मंदिराच्या अंगणात बस, काहीही विचार न करता फक्त बस. तो गेला. दुसऱ्या दिवशी दत्तू मंदिराच्या अंगणात बसला. पहिले 10 मिनिटांत त्याला बेचैन वाटलं. मनात विचार, मी का बसलो इथे, यात काय उपयोग? पण हळूहळू पावसाच्या थेंबांचा आवाज, झाडांचा गंध आणि वाऱ्याची स्पर्श जाणवू लागले. पहिल्यांदाच अनेक महिन्यांनी त्याचं मन थांबलं. काही क्षणांसाठी त्याला काहीच विचार आला नाही. त्याच क्षणी त्याच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ते दुःखाचं नव्हतं, ते दिलासा देणारं होतं. 3 दिवसांनी तो मीराकडे गेला. ताई, मला काही कळत नाही, पण आतून हलकं वाटतंय. मीरा हसली आणि म्हणाली, कारण तू पहिल्यांदा स्वतःला भेटलास. ती पुढे म्हणाली, आता तू रोज अर्धा तास स्वतःसाठी ठेव. कुणालाही दोष देऊ नको, ना स्वतःलाही. फक्त स्वतःशी मैत्री कर. दत्तू म्हणाला, पण मी व्यापारी आहे, मला काम, पैसा, जबाबदाऱ्या आहेत.
ती म्हणाली, Swami Samarth सांगतात, काम करा पण त्यात हरवू नका. जेव्हा काम तुमचं साधन बनतं तेव्हा ते पूजा होतं. काही महिन्यांनी दत्तू पुन्हा आला, पूर्ण बदललेला. तो म्हणाला, ताई, माझा व्यवसाय हळूहळू उभा राहतोय, पण सगळ्यात मोठं म्हणजे मी आता शांत आहे. मीरा म्हणाली, तेच तर स्वामींचा खरे आशीर्वाद. संपत्तीपेक्षा स्थिरता मोठी. काळ पुढे गेला. मीरा आता वृद्ध झाली होती, पण तिचा आवाज, तिचं बोलणं अजूनही तितकंच मृदू आणि प्रभावी होतं. एके दिवशी गावात एक तरुण आला, नाव विवेक. तो शहरातला होता, इंजिनियर. त्याने विचारलं, ताई, मला वाटत मी माझ्या आयुष्यात काहीतरी हरवलंय. सगळं आहे पण मन रिकामा आहे. ती म्हणाली, तू दिवसभर काय करतोस? तो म्हणाला, काम, प्रोजेक्ट, फोन, सोशल मीडिया, सगळं. आणि स्वतःसाठी वेळ? ती विचारते. तो शांत राहिला. मीरा म्हणाली, Swami Samarth म्हणतात, ज्याला स्वतःचा श्वास ऐकू येतो तो जगाचा आवाज ओळखतो. एक दिवस फोन बंद कर, आवाज बंद कर आणि फक्त तुझा श्वास ऐक. विवेक थोडं हसला. हे काहीतरी जुनी पद्धत वाटते ताई. ती म्हणाली, हो, पण जुनी पद्धत आजच्या गोंधळात नवीन शांतता देते. दुसऱ्या दिवशी विवेक मंदिरात बसला. सुरुवातीला त्याला हसू आलं, हे मी काय करतोय? पण थोड्या वेळानंतर त्याला लक्षात आलं, त्याचं मन सतत बोलतं. विचार, योजना, अपेक्षा थांबतच नाहीत. तो उठला आणि मीराकडे आला. ताई, हे मन एवढं बोलतं का? ती हसली, कारण त्याला कधी ऐकायला कुणी शिकवलंच नाही. तू त्याला ऐकायला शिकव. आठवड्याभराने तो पुन्हा आला, बदललेला. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती. ताई, मला जाणवतंय, मी नेहमी बाहेर पाहत होतो, नोकरी, यश, लोकन. बट आत एक छोटा जग आहे जो नेहमी शांत होता. मीरा म्हणाली, तेच तर Swami Samarth सांगतात, देव बाहेर नाही, अंतरी बसलेला आहे. ज्याला स्वतःचं अंतर सापडलं त्याला देव सापडलं. मीरा आता गावातील प्रत्येकसाठी प्रकाश किरण बनली होती. पण तिच्या मनात एक गोष्ट होती, मी जे शिकले ते पुढच्या पिढीला कसं द्यायचे? तिने काही तरुणांना बोलावलं. त्यांना सांगितलं, आपण एक मानसशांती केंद्र सुरू करूया. इथे कुणी देवपूजा नाही करणार, कुणी धर्म सांगणार नाही, फक्त लोकांना स्वतःला ओळखायला शिकवू. सगळे तयार झाले. गावातल्या जुन्या शाळेत हे केंद्र सुरू झालं. दर आठवड्याला सत्रं घ्यायची, कधी ध्यान, कधी संवाद, कधी जीवनकथांमधून शिकवून. लोक शहरातून येऊ लागली. एका आईने सांगितलं, माझ्या मुलाला राग खूप यायचा, पण आता तो शांत झाला. एखादा मुलगा म्हणायचं, मला आयुष्यात दिशा नव्हती, पण आता मला माझं मन समजतंय. मीरा शांतपणे हसत राहायची. तिच्यासाठी हे यश नव्हतं, ही तिची साधना होती. एका दिवशी तिच्याकडे एक पत्रकार आला. त्याने विचारलं, तुम्ही धर्म सांगत नाही, देवाची पूजा करत नाही, तरी लोक तुम्हाला स्वामी समर्थांशी का जोडतात?
ती म्हणाली, कारण Swami Samarth फक्त मूर्तीत नाहीत, ते विचारात आहेत. ते प्रत्येक त्या क्षणी आहेत जेव्हा एखादा मनुष्य दुसऱ्याला समजून घेतो, त्याला धीर देतो, त्याचं दुःख हलकं करतो. पत्रकार म्हणाला, मग तुम्ही म्हणता प्रत्येकजण Swami Samarth होऊ शकतो? ती हसली, जर मनानंद जादा झाला तर का नाही? वर्षानंतर एक दिवस मीरा आजारी पडली. तिचं वय झालं होतं, पण तिचा चेहरा अजूनही तेजस्वी होता. गावकऱ्यांनी तिला मंदिरात नेलं. ती मंद प्रकाशात डोळे मिटून म्हणाली, Swami Samarth, तुमचा आभार. मी काही केलं नाही, तुम्हीच माझ्यातून बोललात. ते शेवटचे शब्द होते. त्या क्षणी मंदिरात वारा वाहिला आणि दिवा पेटला. लोक म्हणाले, ती गेली नाही, ती प्रत्येक मनात राहिली. वर्षानंतर त्या गावात एक फलक उभा राहिला, Swami Samarth विचार केंद्र, मीरा माता स्मृती. दरवर्षी त्या दिवशी गावात ध्यान संमेलन व्हायचं. शहरातून लोक येऊन शांततेचा अनुभव घ्यायचे आणि प्रत्येक वेळी मंदिराच्या भिंतीवर ती ओवी वाचली जायची, जो तुका म्हणे Swami Samarth, अंतरी बसला देव. एका लहान मुलीने त्या दिवशी विचारलं, आई, Swami Samarth म्हणजे कोण? आई म्हणाली, ज्याने स्वतःला ओळखलं तोच Swami Samarth. आणि ती मुलगी स्मित करत म्हणाली, मग मी पण होईन कधीतरी. ही कथा फक्त मीराची नव्हती, ती प्रत्येक त्या माणसाची होती ज्याने आपल्या मनातला आवाज ऐकायला शिकला. स्वामी समर्थांचे विचार तिच्या ओठांवर नव्हते, ते तिच्या कृतीत होते. ती शिकवण ही साधेपणाती दिव्यता आहे की प्रत्येक श्वास एक प्रार्थना असते आणि प्रत्येक चांगला विचार हीच खरी पूजा असते. मंदिरात दिवा पेटत राहिला आणि त्या प्रकाशात प्रत्येकाला आपला Swami Samarth दिसू लागला, मनात, विचारात आणि कृतीत. देव बाहेर नाही, तो तुझ्या श्वासात पहिले गया. शांती, प्रेय, अनंत सातक है. आणि जेव्हा तू स्वतःला ओळखतोस तेव्हा तुला सगळं सापडतं, शांती, प्रेम आणि अनंत समाधान. ही कथा इथे संपली नाही, कारण ती प्रत्येक श्रोत्याच्या मनात सुरू झाली आहे. जो कोणी ही कथा ऐकून थोडंसं थांबेल, श्वास घेईल आणि स्वतःकडे पाहिल, त्याच्यात ही Swami Samarth जागे होतील.